जय श्रीराम. अहिरावण आणि महिरावण यांचा रामाने वध केला. राम लक्ष्मण महिकावतीहून सुखरूपपणे वानर सैन्यात परत आले. याचा वृत्तांत रावणाच्या दूतांनी रावणाला दिला. रावण अत्यंत काळजीत पडला. आतापर्यंत रामाच्या पराभवासाठी आपण केलेले सारे प्रयत्न फसले. इंद्रजितासारखे अनेक पराक्रमी पुत्र, कुंभकर्णासारखे भाऊ युद्धात मरून गेले. आता आपण जगून तरी काय उपयोग, असा विचार करून रावणाने आपले उरलेले सारे सैन्य एकत्र केले आणि त्या सैन्यासह तो रणांगणावर आला. रावण युद्धाला आलेला पाहून वानर सैन्य चिडून गेले. ते रावणावर पर्वत शिळांचा वर्षाव करू लागले. रावणाने बाणांचा वर्षाव करून त्या पर्वताचे पीठ करून टाकले. तेव्हा ते भिवू लागले. राम युद्धाला आला. रामाने धनुष्यावर एक विषमय बाण चढविला आणि रावणाकडे सोडला. अग्नीला कापूर भेटल्यावर त्या कापराची जशी स्थिती होते ना, तशी रावणाची स्थिती झाली होती. असंख्य बाणांचा वर्षाव रावणावर होत होता. रामाच्या बाणांच्या वर्षावापुढे रावण अगदी हतबल झाला. शेवटी अतिशय चिडून रावणाने रामावर 5 बाण सोडले. रामावर जणू विजेचा लोळ कोसळला. ते 5 बाण रामाच्या शरीरातून आरपार बाहेर आले. पण रामाचे वज्रासारखे कणखर असलेले शरीर जसे होते तसेच राहिले. अखेर रामाने 7 बाण रावणावर सोडले. ते 7ही बाण रावणाच्या हृदयातून आरपार निघून थेट लंकेत गेले. रावण मूर्छा येऊन पडला. तत्काळ लक्ष्मण पुढे झाला आणि त्याने रावणाचा सारथी ठार केला. दाही धनुष्य पाडली. बिभीषणाने 8 बाणांनी रावणाच्या रथाचे 8 घोडे मारून रावणाच्या रथावरील ध्वज पाडला. तेव्हा चिडून जाऊन बिभीषणावर रावणाने ब्रह्मास्त्राचा मारा केला, पण लक्ष्मणाने वरचेवर त्याचे भस्म केले. रावण बिभीषणाला म्हणाला, मूर्खा, कुळाभिमान सोडून तू शत्रूला जाऊन मिळालास. तुला जीवदान दिले हेच आमचे चुकले. तू गोड गोड बोलून आमच्या अवघ्या कुळाचा नाश केलास. त्यावर बिभीषण म्हणाला, मी तुला तुझ्या हिताची गोष्ट सांगत होतो, ती तू ऐकली नाहीस. तुझ्या उन्मत्तपणामुळेच कुलक्षय झाला.
रावणाला बिभीषणाचा अतिशय संताप आला. तो ओरडून म्हणाला, अरे, तुझे रक्षण तो लक्ष्मणच करतो ना? थांब, त्यालाच आधी नाहीसा करतो. असे म्हणून रावणाने लक्ष्मणावर मयशक्ती सोडली. विजांचा कडकडाट व्हावा तशी ती मयशक्ती रावणाच्या भात्यातून सुटली. दोन्ही सैन्यात पळापळ सुरू झाली. इतक्यात ब्रह्मांडाला धैर्य देणारा रुद्रावतार मारुती धावला. त्याने ती शक्ती आपल्या डाव्या मुठीत धरून मोडली. तेव्हा ती स्त्रीरूप झाली आणि मारुतीला म्हणाली, तू ब्रह्मचारी आणि परस्त्रीला स्पर्श करतोस. मी रावण कन्या आहे. आज मी लक्ष्मणाशी विवाह करणार आहे. विवाह मुहूर्त टळेल. तेव्हा मारुतीने ती स्त्री म्हणून सोडली. ती शक्ती पुन्हा प्रलय करीत निघाली. लक्ष्मणाच्या छातीवर ती शक्ती आदळली आणि लक्ष्मण मूर्छा येऊन खाली पडला. ते पाहून वानर सैन्यात धावपळ सुरू झाली. अंगद, नळ, नीळ, जांबुवंत लक्ष्मणाकडे धावले. सुग्रीव आणि राम लक्ष्मणाकडे एकदम धावले. लक्ष्मणाचा श्वासोच्छवास बंद झाला होता. पाठीतून रक्त वाहत होते. हात, डोळे रक्ताने लाल झाले होते. धनुष्यावर बाण चढवून बाण सोडण्याच्या तयारीत असलेला लक्ष्मण तसाच जमिनीवर पडलेला पाहून रामाने अश्रू ढाळीत आपल्या मांडीवर घेतला. राम अतिशय शोक करू लागला. लक्ष्मणाच्या मुखावर आपले मुख ठेवले आणि केसांवरून हात फिरवत राम म्हणू लागला, लक्ष्मणा, तू एकदा तरी माझ्याकडे डोळे उघडून पहा ना रे. माझ्याशी काहीतरी बोल ना. तू आम्हाला 14 वर्षे फळे देऊन आमची सेवा केलीस. मी तुला उपाशी ठेवले आणि तू आज माझ्यावर रागावलास का? आता तू जर माझ्याशी बोलला नाहीस तर माझे प्राण राहणार नाहीत. मी अयोध्येत गेल्यावर सुमित्रा माता विचारील, लक्ष्मण कोठे आहे? तिला मी काय उत्तर देऊ? हे लक्ष्मणा, एकदा तरी माझ्याकडे पहा ना. तू इंद्रजिताला सुद्धा ठार केलेस. देव तुझे कल्याण चिंतितात. इंद्रजिताला मारण्यासाठी तुला खूप कष्ट झाले, म्हणूनच तू आज रणांगणात झोपलास ना? सांग ना लक्ष्मणा. तुझे काही बरे वाईट झाले तर भरत शत्रुघ्न पण अयोध्येत राहणार नाहीत. ते सुद्धा तुझ्या मागोमाग चालू लागतील. प्रभू रामरायाचा हा शोक ऐकून सगळीकडे खिन्नता पसरली. बिभीषणाने रामाला सावरून म्हटले, रामा, शत्रू समोर उभा आहे आणि तू शोकसागरात बुडालास. हा क्षात्रधर्म आहे. तेव्हा समोरच्या शत्रूचा आधी पराभव कर. लक्ष्मणाला कसलीही भीती नाही.
बिभीषणाने रामाच्या हाती धनुष्यबाण दिले. रामाने धनुष्याचा ठणत्कार केला. त्या ठणत्काराने शेषासह पृथ्वी डळमळू लागली. अवघ्या जगात हाहाकार उडाला. राम रावणाला म्हणाले, दुष्टा, थांब. लक्ष्मणावर शक्ती टाकून तू कुठे पळून जाशील? मीच आता तुझा समाचार घेतो. असे बोलून रामाने रावणाच्या सैन्यावर आपल्या बाणांचा पाऊस पाडला. राक्षस सैन्याचा भयंकर संहार झाला. 10,000 हत्ती, 10 लक्ष घोडेस्वार, मोठ्या प्रमाणात रथसैन्य आणि पायदळ घायाळ होऊन रणांगणात पडले. रामाचा हा पराक्रम पाहून रावण आश्चर्यचकित झाला. तो पाहू लागला तर दोन्ही सैन्य त्याला रामरूप दिसू लागली. त्याने पाहिले तर त्याचा सारथी, रथ, घोडे, ध्वज, आयुधे सारीच त्याला रामरूप दिसू लागली. रामाचे सर्वव्यापी रूप पाहून रावण घाबरला. त्याने रथातून खाली उडी टाकली आणि तो लंकेतील आपल्या राजवाड्याकडे पळत सुटला. धावता धावता तो मंदोदरीच्या महालात येऊन तिला म्हणाला, प्रिये, आज मी लक्ष्मणाला युद्धात ठार मारून इंद्रजिताच्या वधाचा सूड उगवला. अगणित वानर मारले, परंतु आता मला सगळीकडे राम दिसत आहे. मला काही उमगत नाही. तर मी आता शुक्राचार्यांनी सांगितलेल्या मृत्युंजय मंत्राचे अनुष्ठान करतो. मंदोदरीने रावणाला पुन्हा रामाला शरण जाण्याची विनंती केली, पण रावणाला ते न पटून तो एका गुप्त भुयारात गेला आणि शुक्राचार्यांनी दिलेल्या मृत्युंजय मंत्राचा जप करू लागला. तेथे त्याने कालनेमी राक्षसाला बोलावून म्हटले, सूर्योदय होताच लक्ष्मण मरेल, पण त्याआधी मारुती द्रोणागिरीवर संजीवनी औषधी आणावयास जाईल. त्याच्या मार्गात विक्षेप आणून त्याला संजीवनी मिळू नये अशी व्यवस्था कर. कालनेमी मंदार पर्वताच्या अलीकडे अनेक राक्षसांना घेऊन ब्राह्मण वेशात बसला. त्याने मायावी आश्रम निर्माण केला आणि तो मारुतीची वाट पाहू लागला. इकडे युद्धभूमीवर राम पुन्हा लक्ष्मणाकडे आला आणि शोकसागरात बुडून गेला. सुषेणाने लक्ष्मणाची अवस्था पाहून म्हटले, हा सूर्योदयापर्यंत जगेल, पण तत्पूर्वी द्रोणाचल पर्वतावरून कुणी संजीवनी औषधी आणली तर मी लक्ष्मणाचा प्राण वाचवू शकेन. कठीण प्रसंग ओळखून हनुमंत पुढे आला. तो म्हणाला, प्रभो, तुम्ही काळजी करू नका.
मी आत्ता जातो आणि सूर्योदयापूर्वी संजीवनी औषधी घेऊन येतो. मारुतीने रामाचा जयघोष करीत उड्डाण केले. उड्डाणावर उड्डाण करीत मारुती निघाला. त्याला तेजोमय मंदराचल लागला. निर्मळ फळा फुलांनी डवरलेली झाडे दिसली. मारुती तहानेने व्याकुळ झाला होता. मारुतीचे स्वागत करून रावणाचा दूत आश्रम बांधून ऋषीरूपाने राहिलेला कालनेमी म्हणाला, महाराज, आज मला महापुरुषाचे दर्शन घडले. इथे पाणी प्या, फळे खा, निवांतपणे विश्रांती सुख घ्या. पण मारुतीने फक्त पाणी पिण्याचे मान्य केले. तेव्हा त्याला एक सरोवर दाखवले. तेथे एक जलदेवता होती. तिचे शरीर पर्वताएवढे होते. जो कोणी तिथे पाणी प्यायला जाई त्याला ती खाऊन टाकी. मारुती पाणी पिण्यासाठी आला तेव्हा त्या जलदेवतेने मारुतीचा पाय पकडला. मारुतीने तिला ओढून बाहेर काढली आणि लत्ता प्रहारांनी ठार मारली. तेव्हा तिच्या शरीरातून एक देवांगना बाहेर आली आणि म्हणाली, हे मारुती राया, मी तुझ्यामुळे शापमुक्त झाले. हा आश्रम, तो ब्राह्मण सगळे कपटी राक्षस आहेत. तेव्हा तू त्यांना मारून टाक आणि पुढे जा. मारुती पुन्हा आश्रमात आला आणि कालनेमी राक्षसांसह अनेक राक्षसांना त्याने ठार मारून तो द्रोणाचलाकडे झेपावला. लक्ष्मणाची काळजी करीत मारुती द्रोणाचलावर पोहोचला. त्याला पाहून द्रोणाचल घाबरला. मला उचलण्यासाठी हा पुन्हा आला वाटते. या औषधी वल्लीमुळे माझ्यावर हे संकट येते, असे तो म्हणू लागला. मारुतीने द्रोणाचलाची प्रार्थना केली, पण तो काहीच ऐकेना. उशीर होऊ लागला तसा मारुती रागावला. त्याने आपल्या पुच्छाने द्रोणाचलाला घट्ट धरले आणि हातावर पर्वत धरून आकाशातून लंकेकडे उड्डाण केले. अयोध्येजवळ भरताला आकाशातून भयंकर अग्नीचा लोळ चालत आहे असे दिसले. सगळे लोक घाबरले. वसिष्ठ ऋषी घाबरले. भरताने हे अरिष्ट ओळखले आणि त्याने रामनामांकित बाण टाकून हनुमंताला पर्वतासहित खाली पाडले. पडता पडता तो राम राम म्हणत होता. राम राम हे शब्द ऐकून भरत धावतच मारुती पुढे आला आणि रडून म्हणू लागला, रामाचे नाव घेणारा तू कोण आहेस?
तेव्हा मारुती म्हणू लागला, आता लक्ष्मण कसा वाचेल? सूर्योदय झाला की तो रामसुद्धा प्राण देईल. मारुती भरताला दूषणे देऊ लागला. रावणाचा बाण लक्ष्मणाला लागला आहे. त्याचा प्राण परत यावा म्हणून मी हा द्रोणागिरी पर्वत नेत आहे. त्यात तू विघ्न का आणलेस? ते ऐकून भरत व्याकुळ झाला. त्याने मारुतीची क्षमा मागून त्याला तातडीने निरोप दिला. राम सुवेल पर्वताशी हनुमंताची वाट पाहत होता. तेवढ्यात वानर त्याला सांगू लागले, सूर्योदय झाला. प्रभू रामचंद्र अस्वस्थ होऊन वर पाहू लागले तर सुषेण म्हणाला, महाराज, तो सूर्य नाही, हनुमंत द्रोणागिरी पर्वतासह लक्ष्मणाचा प्राणच घेऊन येत आहे. हनुमंत जवळ येताच सुग्रीवादी वानरांनी मारुतीला मदत करून पर्वत खाली उतरविला. सुषेण वैद्य पुढे झाला. त्याने संजीवनीचा रस काढला आणि तो लक्ष्मणाला दिला. लक्ष्मणाचा देह दिव्य झाला आणि नुकताच झोपेतून जागा व्हावा तसा लक्ष्मण उठला. रामाने लक्ष्मणाला हृदयाशी धरले. देव पुष्पवृष्टी करू लागले. सुषेणाने पुन्हा सगळे वानरसैन्य जिवंत केले. हनुमंताने द्रोणागिरी पर्वत जागेवर नेऊन ठेवला. परत आल्यावर हनुमंत रामाला म्हणाला, प्रभो, भरत नंदीग्रामात तुझी वाट पाहत आहे. भरताची तुझ्यावर निस्सीम भक्ती आहे. त्यामुळेच मी हा पराक्रम करू शकलो. सर्व भोग सोडून तो तुझी चातकासारखी वाट पाहत आहे. हनुमंताचे बोलणे ऐकून भरताच्या आठवणीने रामाचे डोळे भरून आले. इकडे रावणाला हा वृत्तांत समजला. तो फार अस्वस्थ झाला. आता करावे तरी काय या काळजीत तो पडला.